ज्यांनी हा बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार दोन हजार आठपासून चालवला आहे आणि प्रत्येक वेळेस विचारवंतांनाच देण्याचं ते काम करतात, ते माझे मित्र गिरीश गांधीजी, माझे दुसरे मित्र जोगेंद्र कवाडेजी, सुधीर बाहेतीजी, विनय विजय मुरारकाजी, अतुल कोटेचाजी, महेश पुरोहितजी, प्रोफेसर डी आर वर वरपजी आणि बाळ कुलकर्णी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः मारवाडी फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी डॉक्टर थोरातांची निवड केली त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागतही करतो आहे. डॉक्टर थोरात हे काही साधेग्रस्त नाही आहेत. युगायुगामध्ये अशी माणसं घडतात. आमच्यातला एक असा मोठा माणूस, एवढा मोठा विद्वान आहे की ज्याने कधी मी अतिशय जवळून त्यांना पाहिलेलं आहे. भारत सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मी होतो, ते त्याच वेळेस युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचे अध्यक्ष होते. मी नाव ऐकून होतो, आपला माणूस सत्तेवर आलाय म्हटल्यानंतर मग भारताचा होम मिनिस्टर झालो मी, संसदेचा नेता झालो. कधी मी थोरातांना पुढं पुढं करताना मी बघितलं नाही.
नाहीतर अनेकांना अशी सवय असते की आपला माणूस मोठा झाला म्हणजे घुस त्याच्याबरोबर. त्यांना अशी कधीही जरुरी लागली नाही. ते स्वतःच एवढे मोठे आहेत की आम्ही त्यांच्याकडे जात होतो. एक विद्वत्ता प्रचूर, ज्यांनी ज्याला सामाजिक समतेची जाण आहे, आर देशाच्या आर्थिक समतेची जाण आहे आणि सर्वधर्म समभावाची जाण आहे, असा एक मोठा माणूस त्या ठिकाणी त्या सत्तेवर बसलेला आहे. की राज्यसत्तेने अशा कमिशनवर किंवा आयोगावर कुठली माणसं नेमावीत की जी सर्वधर्म समभावाचा प्रचार करणारी आहेत, विचार करणारी आहेत आणि त्या विचाराने देश घडवण्याचं काम करणारी आहेत. डॉक्टर थोरात हे ज्या खुर्चीवर बसलेले होते त्या खुर्चीवर बसून त्यांनी देशाच्या कॉलेज आणि विश्वविद्यालयामध्ये एकसूत्रता आणण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षणामधली जी दलदल आहे ती संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी अतिशय जवळून ते पाहत होतो आणि अनेक वेळेस त्यावेळेसचे आमचे देशाचे प्रधान पंतप्रधान आणि आमचे नेते डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अनेक वेळेस थोरातांच्या विषयी प्रशंसा प्रशंसा केलेली आहे की एखाद्या युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनच्या माणसाच्या विषयी एवढी प्रशंसा मी ऐकली नाही. आमचे अनेक लोक होते, यामध्ये काही लोकांना तो पुरस्कार दिलेल्यांची नावं आहेत, पण थोरातांच्या विषयी जी आदराची भावना पंतप्रधानांच्या जवळ होती ती मला कधी दुसरीकडे बघायला मिळाली नाही. मी थोरातांच्या लोकसत्तामध्ये आपण वाचत असाल, दर बुधवारी लेख येतात आणि ते एवढे चिंतनशील अशा प्रकारचे लेख असतात की एक विषय नाही, ज्याचा उल्लेख आपण शेतीचा केलात निंबाळकरजी, त्या शेतीच्या विषयी देखील अतिशय चांगले मार्गदर्शनात्मक अशा प्रकारचे लेख त्यांनी लिहिलेले आहेत. स्कॉलरशिपच्या विषयी लिहिलेलं आहे त्यांनी, दलितांच्या विषयी तर लिहिलेच, पण सर्वसामान्य माणसाच्या जीवनाच्या विषयी, दैनंदिन घडणाऱ्या घटनांच्या विषयी त्यांनी लिहिलेलं आहे. आणि अशी दलितांच्यामध्ये येऊन सर्वसामान्यांची चिंता करत असणारा नेता खरं म्हणजे त्यांना केव्हाही डॉक्टर मनमोहन सिंगांनी ठरवलं असतं तर राज्यसभा देऊ शकले असते ते, पण त्या राज्यसभेचा असा काही फायदा ते करून घेऊ शकणारे नव्हते की राज्यसभेपेक्षाही श्रेष्ठ अशा प्रकारचा विचार मांडणारी वृत्ती त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून त्यांना मोकळंच ठेवलेलं होतं. अनेक लोक मी बघतोय, राज्यसभा घेतली, दोन चार भाषणं ठोकली की अगदी संतपणाने निवृत्त होईपर्यंत तेच काम करतात ते, दुसरं काही करत नाही. पण doctor Sukhdev Thorat university grant commission गेल्यानंतरही त्यांची जी धडपड आहे समाजाकरता आणि देशाकरता ही अभूतपूर्व अशा प्रकारची आहे की ते सारखे लेख लिहितात. आणि एवढंच नाही तर वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या विचाराची, स्वतःच्या बाबासाहेबांच्या विचाराचं समाजामध्ये मार्गदर्शन व्हावं म्हणून तरुणांना एकत्रित करण्याचंही देखील ते काम करतात. त्यांना गरिबीतून ते वर आले, छोट्याशा खेड्यामधून ते वर आले, अमरावतीसारख्या ठिकाणी. अमरावतीचे बरेच नेते आहेत, गवई साहेब आहेत, जोगेंद्र कवाडे साहेब आहेत, थोरात साहेब आहेत. आणि तसं जर पाहिलं तर भारताचे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ही तिथल्याच आहेत. त्या आहेत तिकडच्या, पण लग्न तिथलं. अमरावती त्यांनी आत्ता सांगितलं की पाण्याच्या विहिरीच्या विषयी ते पाणी खूप लोकांना पाणी पुरवलं जातं आणि ते गोडी आहे म्हणून सांगितलं. तर अमरावती फार प्रसिद्ध आहे, पण त्या अमरावतीमध्ये छोट्याशा लहान खेड्यामध्ये जन्म होऊन कधीही त्यांनी असं सांगितलं नाही की मी गरीब होतो, लहान होतो, दलित आहे. त्यांच्या चेहऱ्यावरूनही ते वाटत नाही दलित आहे तसं. मी माझा चेहरा जरा फसवा आहे, मला माझं तसंच आहे, पण मी सांगतो सरळ, काही बिघडत नाही. पण हे थोरातांची भाषा खरं म्हणजे ह्या तरुण पोरांनी आत्ता फार चांगलं आमच्या केळकरांनी सांगितलं, फैज अहमद फैजची ती शायरी सांगितली त्यांनी, हाथों के लकीरें से क्या रखा है, हाथों के लकीरों में क्या रखा है. आणि बरोबर आहे, ज्यांना ती हाताची लकीर बघण्याची सवय आहे आणि जे दुसऱ्यावर भविष्यावर अवलंबून असतात ते आयुष्यामध्ये कधी काही करू शकणार नाही आहेत.
ती जीवनामधली जी मूठ आहे जी आहे आणि हाताची जी लकीर आहे ती उघडून बघा आणि ती उघडून बघितल्यानंतर तुम्हाला त्याचं स्वतःचं भविष्य त्याच्यामध्ये दिसेल. माझं त्याचं तत्त्वज्ञान हे वेगळं आहे त्या लकेरीचं, तुमचं स्वतःचं आयुष्य तुम्हाला दिसेल. आणि फैज अहमद फैजची जी शेर त्यांनी म्हटला, आजच्या ह्या तरुण कार्यकर्त्यांना हे अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा शेर आहे. आणि डॉक्टरांच्या ह्या सत्काराच्या निमित्तानं हे हा शेर अतिशय महत्त्वाचा आहे तुम्हाला, की जोपर्यंत आमचा तरुण आमची मूठ उघडून आमचं भविष्य लपलंय, तुमचं भविष्य ह्याच्यात कष्ट करण्याची गरज आहे, धडपड करण्याची गरज आहे, स्वप्न पाहण्याची गरज आहे. डॉक्टर जोगेंद्र कवाडे असतील, थोरात साहेब असतील, बाबासाहेब स्वतः, ते जर मला मिळेल आता पी एच डी झालो मी, आता गप्प बसलो, प्रोफेसर झालो आहे म्हणून ते बसले नाहीत. अखेरच्या मृत्यूच्या अखेरच्या क्षणापर्यंत समाजाचं कल्याण करण्याकरता म्हणून ते धडपडत राहिले. आणि म्हणूनच ते विश्वाचे सगळे विचारवंताच्या मध्ये ते जाऊन बसले. मारवाडी समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हे पुरस्कार देण्याचं ठरवलं. मी तर मागच्याही मी जवळजवळ मी चौथा हा समारंभ माझ्या हस्ते इथं होतोय. मी प्रत्येक वेळेस मी म्हणालो की हा समाज म्हणजे गरिबांची पिळवणूक करणारा एकेकाळी होता, पण त्याच्याकडे तुम्ही बघता काय, मारवाड्यातून ते आले, एक लोटा आणि एक पंचा घेऊन आले, काही नसताना. यहाँ लकीर है फैज की, वह ऐसे नहीं होता है. एक लोटा और पंचा लेके आए, घर नहीं कुछ नहीं, रात दिन मेहनत करते रहे और मेहनत का पैसा इसमें लगाते रहे, किसके अच्छे भलाई के काम में लगाते रहे. ही मारवाड्यातून आलेल्या ह्या समाज मोठा दिलदार समाज आहे आणि त्यांनीही बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हे पुरस्कार द्यायचं ठरवलं. ह्या सगळ्या तुमच्या सहकार्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. देशात कुठंच असं घडलेलं नाही, पण ते नागपूरमध्ये घडलं, ते गिरीश गांधींच्या नेतृत्वामुळे घडलं. गिरीश गांधींनी सुरुवातीलाच तोफ डागली आपल्या भाषणाची की आज आमच्या देशामध्ये जाती जातीमध्ये आम्ही विखरलो गेलो आहे, सब जातीमध्ये उपजातीमध्ये विखुरले गेलेलो आहोत.
बाबासाहेबांचा विचार आम्ही गाडून टाकण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि विशेषतः दलित समाजाने अतिशय जागरूक असलं पाहिजे की आम्ही कुणाच्या तरी आधार घेऊन राजकीय दृष्टिकोनातून बाबासाहेबांचा विचार तर आम्ही गाडून टाकत नाही ना. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला सेक्युलरिझम शिकवला, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला सर्वधर्म स्वीकारला आणि भारतीय घटना लिहिताना प्रामुख्यानं ज्या सात आठ दिवसामध्ये ज्याच्यावर चर्चा झाली त्या जातीविरहित समाजरचनेची कल्पना ज्या बाबासाहेबांनी सातत्याने उचलून धरली आणि मांडली, त्याच्याशी तर आम्ही प्रतारणा कर करत नाहोत ना. राजकीय दृष्टिकोनातून एखादी दुसरी सीट मिळेल, परंतु बाबासाहेबांचा विचार आपण कुठे नेतो याचा विचार पण करण्याची आज गरज आहे. आणि मला वाटतं की अतिशय महत्त्वाचा विषय गिरीश बाबूने मांडला की जाती जातीमध्ये समाज विखरला जातोय आणि तो अमिबासारखा एका अमुदात अमिबातून दुसरा तिसरा असा वाढत जाण्याच्या ऐवजी तो आता संकुचित व्हायला लागलेला आहे. मला आठवतं की मी बहात्तरच्या बहात्तर त्र्याहत्तर साली राजकारणामध्ये आलो, ते ह्याच विचाराने आम्ही आलो की या समाजामध्ये, या देशामध्ये सर्वधर्म समभावाची पूजा होते आहे, जातीसंस्था नष्ट होत जातील. आणि म्हणून त्यावेळेस आमच्या आडनावाच्या पुढे आडनावच काढून टाकायचं, फक्त स्वतःचं नाव आणि वडिलांचं नाव एवढंच लावायचं, अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. आणि त्या काळापर्यंत जवळजवळ पंच्याऐंशीपर्यंत एक वेगळं वातावरण ह्या देशामध्ये होतं. महाराष्ट्रामध्ये तेच होतं, कारण त्यावेळेस चंद्रशेखर वगैरे सगळे Congress Forum for Socialist Action याच्या माध्यमातून ही भूमिका मांडत होते. पण न पंच्याऐंशीच्या नंतर काय झालं या देशाला माहिती नाही. आणि म्हणून आम्ही कधी हिंदुत्ववादावर तर कधी अल्पसंख्याकवादावर, कधी दलितांच्याही वादावर ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत.
मीही ज्या नामदेव ढसाळांना इथं पुरस्कार दिला ते मी सर्वंकष दलित चळवळीची भूमिका मी मांडतो म्हणून ते माझ्यावर टीका करत असत. पण मृत्यूच्या पूर्वी एक वर्षभर त्यांनी स सामनामध्ये लिहिलं की सुशील कुमार जे भूमिका मांडतात तीच बरोबर आहे म्हणून. आम्ही सुद्धा दलितांच्यामधले लोक एकत्रित होत नाहीत. आमच्यातला कोण वर कोण नीच म्हणजे खालचा, कोण मेहतर आहे, कोण झाडूवाला आहे, कोण चर्मकार आहे, कोण आणखी काय आहे धंदा करतो, याच्यामध्ये सुद्धा आमचा मिलाप होत नाही आहे. आणि म्हणून ही चिंतेची बाब आहे. तरुणांनी आपल्या ह्या सगळ्या विचारांना बरोबर घेऊन जर उद्याचा आपला देश सुधारायचा असेल आणि विशेषतः आपण आपले जर सुधारायचे असेल तर हा प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. आज थोरात साहेबांनी सातत्यानं या देशामध्ये जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका आमचा देश पुढे नेण्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि आज ना उद्या डॉक्टर थोरात जो विचार मांडतात तो राज्यसत्ता स्वीकारल्याशिवाय दुसरा पर्याय त्यांना राहणार नाही, अशा प्रकारची ही भूमिका त्यांची आहे सातत्यानं. बघा, मराठी लोक तुम्ही सगळे लोकसत्ता वाचत असाल, तुम्ही वाचताना काही मंडळी त्यांचे लेख येतात सारखे. आता डॉक्टर इथंच राहत आहेत नागपुरामध्ये, त्यामुळं त्यांच्या घरी जरी जाऊन त्यांना त्रास दिलात एखादा दिवस असा ठरवून, रोज जाऊ नका, तर विद्यार्थ्यांनी खरं म्हणजे अशा लोकांना, जोगेंद्र कवाडे असतील ते असतील, त्यांना सतत छळत राहिलं पाहिजे. आणि छळत अशा करता राहिलं पाहिजे, हे समाज जीवनाचं चिंतन कसं बदलेल आणि आम्ही तरुण मंडळी काय करणार याचा सगळा उपदेश त्यांच्याकडून घेणं आज जरुरीचं आहे. मी गिरीश भाऊ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की मला ह्या कार्यक्रमाला बोलावलं आणि सुखदेव थोरातजींना शुभेच्छा देण्याकरता म्हणून इथं बोलावलं, याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि मी माझं भाषण इथंच थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.